आंबेगाव विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला असून महाविकास आघाडीचे उमेदवार दिलीप वळसे पाटील पुन्हा एकदा विजयी झाले आहेत. मात्र वळसे पाटलांच्या विजयात आमचा मोलाचा वाटा असल्याचे भाजप शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते सांगत असून येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वळसे पाटील आपल्याला संधी देतील या उद्देशाने कार्यकर्ते आता मोर्चे बांधणी करताना दिसत आहेत. आंबेगाव विधानसभा निवडणूक नुकतीच पार पडली. यामध्ये महायुतीचे उमेदवार दिलीप वळसे पाटील विजयी झाले. दिलीप वळसे पाटील गेले आठ वेळा आंबेगाव विधानसभा मतदारसंघात निवडून आले आहेत. राज्यातील एक ज्येष्ठ व उत्तम राजकारणी म्हणून त्यांची ओळख आहे. राज्याच्या राजकारणात त्यांच्या शब्दाला मान आहे. त्यांनी आतापर्यंत अनेक मंत्रिपदे भूषवली आहे. शरद पवार यांना सोडल्याने यंदाची निवडणूक त्यांना अवघड गेल्याचे पाहायला मिळते. अगदी निसटत्या मताधिक्याने यांचा विजय झाला. मात्र त्यांच्या या विजयात आमचा सिंहाचा वाटा आहे असे आता महायुतीचे मित्रपक्ष बोलू लागले आहेत. आंबेगाव विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांची ताकद मोठी आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपंचायत निवडणुकीत महायुतीचे घटक पक्ष असलेले भाजप शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना वळसे पाटील एकत्र घेऊन निवडणुका लढतील व आपल्या यात संधी देतील. या पार्श्वभूमीवर कार्यकर्ते आता मोर्चे बांधणी करत असल्याचे महाभारत पाहायला मिळते. आंबेगाव विधानसभा मतदारसंघात भाजपाचे बऱ्यापैकी मताधिक्य असून महायुतीचे समाविष्ट असलेले भाजप पक्षाचे मताधिक्य तसेच भाजपाच्या माध्यमातून काम करणाऱ्या हिंदुत्ववादी संघटना यांची मते दिलीप वळसे पाटील यांना मिळालेल्या त्यांचा विजय झाला असल्याचे भाजपाचे कार्यकर्ते बोलत आहेत. तसेच पूर्वी शिवसेना शिंदे गटात असलेले माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात गेले होते. मात्र पक्षांतर केले असले तरी त्यांना शिवसेना शिंदे गटात मानणारा वर्ग मोठा आहे. त्यांच्या सूचनेनुसार शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी वळसे पाटील यांचे काम केले व त्यामुळे वळसे पाटील विजयी झाले असे देखील कार्यकर्ते बोलत असून वळसे पाटील यांच्या विजयात माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील व शिवसेना शिंदे गटाचा मोठा वाटा असल्याचे शिंदे गटाचे कार्यकर्ते बोलत आहेत. आंबेगाव विधानसभा निवडणुकीत निवडणूक लढण्यास इच्छुक असलेले उद्योजक रमेश येवले यांचा देखील वळसे पाटील यांच्या विजयात मोलाचा वाटा असल्याचे कार्यकर्ते बोलत आहेत. रमेश येवले यांचे सामाजिक कार्य मोठे असून आंबेगाव तालुक्यात अनेक कामांसाठी त्यांनी मदत केली आहे. तसेच तालुक्यातील हजारो महिलांना मोफत सप्तशृंगी देवीचे दर्शन घडवले आहे. ऐनवेळी त्यांनी निवडणुकीत माघार घेतली व शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी वळसे पाटील यांचा प्रचार करत वळसे पाटील यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या असे आवाहन केले. त्यांच्या आवाहनानुसार त्यांना मानणारा वर्ग यांनी वळसे पाटील यांना मतदान केले व वळसे पाटील निवडून आले असे रमेश भाऊ येवले प्रतिष्ठानचे कार्यकर्ते सांगत आहेत. दरम्यान वळसे पाटील यांचा झालेला विजय त्यांच्या कार्यकर्त्यांना आनंदाची बाब असली तरी हा विजय अतिशय निष्ठ्या मताधिक्याने झाला आहे. मात्र त्यांच्या विजयात आमचा मोलाचा वाटा असल्याचे भाजप शिवसेना शिंदे गट पक्षातील कार्यकर्ते सांगत असून एक प्रकारे येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीसाठी रणनीती आखत असल्याचे पाहावयास मिळते. त्यामुळे आता येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत निवडणुका महायुती एकत्रित लढणार का? लढल्या तरी वळसे पाटील कोणत्या भाजप शिवसेना शिंदे गट या पक्षाच्या कुणाकुणाला संधी देणार हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे.